जुगाड जुगाड जुगाड. तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्हाला वानेर परेशान करत असतील तर मित्रांनो, मी आणलेला आहे, बघू शकता एक जुगाड. हे बंदूक तयार केलेली आहे मित्रांनो पाईपाची. बघू शकता समोर दोनचा पाईप घेतलेला आहे आणि एक रेडूसर लावलेला आहे. इकडे तीनचा रेडूसर लावला आहे मित्रांनो आणि इकडे बघू शकता दोनचा रेडूसर आहे. असं तोंड आपल्याला आणायचं आहे मित्रांनो आणि तीनचा पाईप लावायचा आहे. आणि बघू शकता इथं अशी कॅप बिन आपल्याला लावून लागते मित्रांनो. आणि हे बघू शकता इथं आपण लायटर लावलेलं आहे आपल्या गॅसचं आणि इथं भोकाड पाडलेलं आहे आणि वरून ही कॅप आहे अशी. तर चला तुम्हाला आता याची टेस्टिंग करून दाखवतो.
हे बघू शकता, आपल्याला कार्बेट टाकून घ्यायचं आहे पहिल्यांदा, मग थोडंसं पाणी टाकायचं आहे.
तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल लाईक सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद.